दोन वर्षांपूर्वी आमच्या पन्नास जणांच्या टीमने घेतलेली विकेट कोणी विसरू शकत नाही असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडीला चांगलाच टोला लगावलाय. या टीकेला आज Sanjay Raut आणि Nana Patole चोख उत्तर दिलंय. महायुतीच्या क्लीन बोल्ड होण्याची वेळ आल्याचं राऊत म्हणाले, तर जनताच आता याचा यांचा कॅच घेईल असा टोला पटोलेंनी मुख्यमंत्र्यांना लगावलाय. तर आपण पाहतोय, दोन वर्षांपूर्वी आमच्या पन्नास जणांच्या टीमनं घेतलेली विकेट कोणी विसरू शकत नाही असं म्हणत मुख्यमंत्री eknath shinde पुन्हा एकदा महाविकास आघाडीला डिवचलेलं आहे आणि या टीकेला आज Sanjay Raut आणि Nana Patole यांनी चोख उत्तर दिलेलं आहे.
राजकारण हे क्रिकेटसारखंच आहे. कधी कुठे कोणी कुणाची विकेट घेईल हे सांगता येत नाही. सूर्यकुमारजी, तुमचा कॅच जसं कोणी कधीही विसरणार नाही, तसंच आमच्या पन्नास जणांच्या टीमने दोन वर्षापूर्वी काढलेली विकेट पण कुणी कधी विसरू शकणार नाही.
तुमचा क्लीन बोल्डची वेळ आता आलेली आहे. तोही क्षण लक्षात ठेवा. तुमचे तिन्ही स्टंप बरं का, फडणवीस, अजित पवार आणि मिंदे, तिन्ही स्टंप तुमचे उडणार आहेत.
सत्तर दिवसानंतर आता खरा मॅच सुरू होणार आहे. तो तो लफाछफीचा होता, तो तर जनता जनतेच्या दरबारातला आहे. तो खोक्याचा होता, हा जनतेच्या आशीर्वादाचा आहे आणि त्यामुळे त्याचं खरं उत्तर जनता देणार आहे. त्यामुळे मला ज्या मुख्यमंत्र्याला राज्याच्या जनतेची काळजीच नाही, मुठभर उद्योगपत्यांचंच भलं पाहणारा हा मुख्यमंत्री आहे. अदानी हे त्यांचे खरे केंद्रबिंदू आहे आणि त्याच्यामुळे जे स-, जे सरकारच अदानीसाठी काम करते आणि जे मुख्यमंत्रीच काम करते त्यांनी हे कॅच वगैरे, आता कॅच जनताच त्यांची घेणार आहे.
Zee चोवीस तास.